Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मोकाट कुत्र्यांचा जो काही प्रश्न आहे सांस्कृतिक भवनाच्या शेजारचा, त्याच्यावर फोटो दाखवले साहेबांनी. तर हा होय, काल दाखवलं, काल दाखवलं. बबनराव तुम्ही घरी होता, पण आम्ही दोघांनी ऐकले ते सगळे. तर संदर्भामध्ये आपण त्याबद्दलचा निर्णय घेतला. मनपाच्या जागेमध्ये अनधिकृतरित्या मोकाट कुत्र्यांचा जो काही प्रश्न आहे सांस्कृतिक भवनाच्या शेजारचा, त्याच्यावर फोटो दाखवले साहेबांनी. तर हा होय, काल दाखवलं, काल दाखवलं. बबनराव तुम्ही घरी होता, पण आम्ही दोघांनी ऐकले ते सगळे. तर येतात तर करतोय मग आम्ही त्याच्यामध्ये लक्ष मुक्ताताई घातलेलं आहे. पडवळताई काळजी करू नका. काल स्वतः आयुक्त होते, आता ती कुत्री बाहेर काढलेली आहे, ती आता पकडून कशी न्यायची ती व्यवस्था करू. त्याच्यामध्ये कुणाच्याही भावना पण दुखावल्या जाणार नाही आणि कुठल्या नियमाचा भंग पण होणार नाही. त्याच्यामध्ये आयुक्तांना कालच सूचना दिलेल्या आहेत आणि कारवाई झालेली, पण कायमस्वरूपी याचा बंदोबस्त आपल्याला करायला सांगितलेला आहे. आणि समस्या कायमची सोडवण्याच्यासाठी मी माझ्या प्रायव्हेट सेक्रेटरी राम चोबे आणि OSD विकास पाटील यांनाही सांगितलेलं आहे की तुम्ही सारखा पाठपुरावा आयुक्तांकडे करून हा प्रश्न सोडवायचा आहे. आता तिथं काही आमचे कॉर्पोरेशनचे अधिकारी गंमत करतायत खालचे, त्यांच्याही लक्षात आलं की आता ही जी नोंद आम्ही लोकांनी घेतलेली आहे त्याच्यावर ते काही तिथं आता गडबड करतील आणि तुमचा त्यांच्या काही चुकीच्या गोष्टींच्यामुळे तुम्हाला त्रास होईल असं आम्ही होऊन देणार नाही.